नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी असणार आहे. एक्केचाळीस कोटींचा पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. या मंडळामध्ये म्हणजे याच महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा हा वट वाटप झालेला आहे ना. अर्ध्या प अर्ध्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. तीन टप्प्यामध्ये पीक विमा वाटप सुरू करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झाला, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झाला. तर अशा प्रकारे आता उर्वरित जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप करण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारचे एक रुपयात पीक विमा अंतर्गत गतवर्षीच्या शहाण्णव लाखात दहा ते पंधरा लाख शेतकरी वाढतील असा अंदाज होता, पण आता तब्बल एक कोटी सत्तर लाख चौसष्ट सदुसष्ट हजार शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला आणि सरकारचे गणितच बिघडले. आता शेतकरी हिस्सा एक हजार पाचशे एकावन्न कोटी रुपये विमा कंपन्यांना द्यायचा कुठून हा प्रश्न निर्माण झाला असून त्यासाठी अर्थसंकल्पनामध्ये वाढीव तरतूद करायची की आकस्मिक निधीतून ही निधीतून ही रक्कम द्यायची याचा विचार सुरू आहे. तर गतवर्षी राज्यातील शहाण्णव लाख शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पीक विमा उतरवला होता. यंदा संधी फडणवीस सरकारने सरकारच्या सरकारांसाठी शेतकऱ्यांसाठी राज्यात पीक विमा योजना ही राय जाहीर केली. गतवर्षीच्या तुलनेत शेतकरी संख्या दुप्पट झाली, त्यामुळे सरकारला शेतकऱ्याचा एक हजार पाचशे एकावन्न कोटींचा हिस्सा विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. रक्कम मिळवल्याशिवाय विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्याची भरपाई मिळणारच नाही अशी वस्तुस्थिती आहे. सोलापूरसह बहुतेक जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी यासंबंधी अधिसूचना काढल्यावरती एकवीस दिवसात भरपाई मिळणे अपेक्षित आहे, पण आता पंधरा दिवस झाले तरी देखील एकाही शेतकऱ्यास ती भरपाई मिळाली नाही. एवढी मोठी रक्कम द्यायची कशी याचा या यावर मार्ग शोधला जात आहे. दरम्यान ही रक्कम देण्यासाठी अर्थसंकल्पनामध्ये वाढीव तरतूद करावी लागणार आहे किंवा आकस्मिक निधीतून कंपन्यांचा शेतकरी हिस्सा द्यावा लागणार आहे. अडचणीत सापडलेल्या बळीराजाला तत्काळ मदत मिळावी यासाठी सरकारला तातडीने यासंबंधीचा निर्णय घ्यावाच लागणार आहे, अशी कृषीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची सकाळशी बोलण्यात बोलण्यात स्पष्ट झालेले आहे. खंड पडलेला पाच आहे नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर हे दिवसाहून अधिक खंड पडलेला आहे, म्हणजे या ठिकाणी पाऊस पडलेला नाही. जळगाव जिल्ह्यात मागील हंगामात राबवलेल्या खरीप पीक विमा योजनेपासून सुमारे पंचेचाळीस हजार शेतकरी वंचित असून महसुली अधिकाऱ्यांच्या चुकीच्या पद्धतीने राबवलेला उंबरठा प उत्पादन पद्धतीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. पाचोरा तालुक्यात या ता यातून वगळण्यात आलेला कोणालाच पीक विमाचा लाभ मिळालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. असाच प्रकार जळगाव यावलमधील शेतकऱ्यांबाबत झाला आहे. जे शेतकरी कर्जदार होते त्यांना हा विमा सक्तीचा होता, त्यांची रक्कम संबंधित बँकेने परस्पर कापून घेतली, त्यामुळे एक लाख शेतकऱ्यांनी या योजनेत मागील हंगामात सहभाग घेतला, पण राष्ट्रीयकृत व जिल्हा बँकेचे मिळून फक्त पस्तीस हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांबाबत काही बँकांनी मंडळ व पीकनिहाय घोषणापत्र सादर केले नाही. विमा पोर्टलसंबंधी माहितीच भरली नाही. याविषयी प्रशासनाने उंबरडा उत्पादनाची माहिती वास्तवाला धरून दिली नाही. मागील पा मागील पाच वर्षाची उत्पादन उत्पादकता यांची सविस्तर माहिती सादर करायची होती, ती व्यवस्थित संकलित केली नाही. टेबलवर बसून काम केले आता, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. चुकीच्या कार्यपद्धतीमुळे पीक विमा मंजुरीच्या यादीतून वगळला गेला आहे. बँकेने पीक विमा भरला असून यात कुठल्याही काही शेतकऱ्यांचे नाव आले असल्याचे बँकेतर्फे सांगण्यात येते. सरसकट शेतकऱ्यांना परत पाठवले जाते, असे रावेर येथील शेतकरी रामेश पाटील रावेर यांनी सांगितले. डाळिंब पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा जमा व्हायला धुळे डाळिंबाच्या हवामान आधारित पीक विमा भरपाईपासून वंचित असलेल्या नेर तालुका धुळे व परिसरातील बासष्ट पैकी एकोणसाठ शेतकऱ्यांना वीस लाखांची भरपाई नाशिकच्या विभागीय सेंट्रल बँकेने खात्यात जमा केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना समाधान व्यक्त झाले आहे. मंडळातील बासष्ट शेतकऱ्यांपैकी एकोणसाठ शेतकऱ्यांना भरपाई मिळाली, मात्र उर्वरित तीन शेतकऱ्यांना तांत्रिक महा माहिती अभावी भरपाई मिळाली नाही. त्यात सातबारा नसणे, अर्ज नाही, एका शेतकऱ्याच्या खात्यावरती व्यवहार नाही असे कारण सांगितले जाते. पीक विम्याची परस्पर खात्यावरती जमा झालेली रक्कम बँकेने कर्जात वर्ग न करता शेतकऱ्यांना दिली आहे, असे बँकेच्या सूत्रांनी सांगितले आहे. वंचित तीन शेतकऱ्यांचे पीक विम्याचा लाभ मिळावा यासाठी योग्य माहिती घेऊन तांत्रिक दोष बाजूला ठेवण्यात आलेला करण्यात येईल. भरपाईसाठी या शेतकऱ्यांचे प्रस्ताव सादर करू तशी प्रक्रिया सुरू आहे, असे नेर येथील सेंट्रल बँकेचे शाखा व्यवस्थापक एस डी निभुंके यांनी सांगितले आहे. दिनांक नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, वाशिम, परभणी, हिंगोली, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कमसुद्धा वितरित करण्यात आलेली आहे. तो सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.